आयुष विशालच्या मोबाईलवरून त्याच्या स्वीट हार्टला, गर्लफ्रेंडला लवकरात लवकर मला रत्नपारखींच्या घरी भेटायला ये असा मेसेज करतो आणि हा मेसेज डिलीट करतो. तेवढ्यात आयुषला दिसतं की विशाल येतोय. त्याला पाहून तो लपून बसतो. विशाल त्याचा मोबाईल घेतो आणि मोबाईल पाहू लागतो. तेवढ्यात त्याची आई तेथे येते आणि म्हणते, आज तुझा साखरपुडा आहे ना, चल सिंधू वाट पाहते, आणि ती सिंधूला घेऊन जाते. इकडे गुरुजी घरी येतात, सगळी पूजा पाहतात आणि म्हणतात, चला साखरपुड्याच्या विधींना सुरुवात करूया. सिंधू आणि विशाल पाटावर बसतात आणि विधींना सुरुवात होते. परंतु राघवलाही सगळं काही आवडत नसतं. सिंधूचीही इच्छा नसते, तीही दुःखी असते, पण तिचाही नाईलाज असतो. एकानंतर एक विधी होतात आणि गुरुजी सांगतात, चला आता सगळे विधी झाले आहेत, या दोघांनी एकमेकांना अंगठी घालायची आहे. हे ऐकून राघव खूप दुःखी होतो. तेव्हा मधू त्याच्या चेहऱ्याकडे पाहते आणि विचार करते, या सिंधूने राघवला किती त्रास दिलाय, किती दुःख दिलंय, पण आजही त्याच्या चेहऱ्यावर पाहून वाटतंय की त्याचं फक्त सिंधूवर प्रेम आहे. मी त्याच्यावर मनापासून प्रेम करते, परंतु त्याला माझ्या प्रेमाची कदरच नाहीये. इकडे आयुष आणि अन्वी हे विचार करत असतात की हा साखरपुडा व्हायला नको, काही करून हा साखरपुडा मोडला पाहिजे. गुरुजी या दोघांना एकमेकांना अंगठी घालायला सांगतात. राघवला आठवतं, मीही सिंधूच्या बोटात अशीच अंगठी घातली होती आणि आयुष्यभर साथ देण्याचं वचन दिलं होतं, पण आज ते वचन तुटतंय. विशाल हा सिंधूच्या बोटात अंगठी घालू लागतो. तेवढ्यात राघव जोरात ओरडतो, थांब सिंधू. हे पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. तेव्हा अन्वी मनातल्या मनात विचार करते, राघव मामाला खूप त्रास होतोय, त्यांना यांचा हा साखरपुडा नाही पाहायचा आहे, आता मी काय करू शकते. आणि ती म्हणते, राघव मामाने माझ्यामुळे तुम्हाला थांबवलंय. तुम्हाला जर सिंधू मामीशी साखरपुडा करायचा असेल, आमच्या फॅमिलीत यायचं असेल तर आम्हाला टॅक्स द्यावा लागेल. हे ऐकून सर्वांनाच धक्का बसतो. अन्वी सांगते, म्हणजे आम्हाला घरातील सर्वात लहान मुलांना 5-5 हजार रुपये द्यावे लागतील. हे ऐकून सगळे हसू लागतात. लगेचच विशाल हा तिच्या हातात 5,000 रुपये ठेवतो आणि म्हणतो, आता तर मी साखरपुडा करू शकतो ना. अन्वी हो म्हणते आणि मग साखरपुड्याच्या विधींना सुरुवात होते. सर्वात आधी सिंधू विशालच्या बोटामध्ये रिंग घालते. सिंधूला तर आनंद होत नाही, परंतु राघवला मात्र खूप दुःख होतं, त्याला खूप वाईट वाटतं. विशाल सिंधूच्या बोटात रिंग घालू लागतो. तेवढ्यात त्याला दिसतं की सिंधूच्या बोटाला लागलंय आणि त्यातून रक्त येतंय. हे पाहून सर्वांनाच जबर धक्का बसतो. राघव लगेचच अन्वीला फर्स्ट एड बॉक्स आणायला लावतो. तिचं रक्त पुसतो आणि जखमेवर मलमपट्टी लावतो, बँडेज लावतो. तेव्हा विशाल आणि त्याचं कुटुंब हे राघवकडे पाहतच असतं. सिंधू आणि राघव काहीच बोलत नाही. अन्वी म्हणते, आता तर साखरपुडा कॅन्सलच करावा लागेल, सिंधू मामीच्या रिंग फिंगरला जखम झाली ना, पट्टी लावलीये. तेव्हा मधू म्हणते, त्याची काहीही गरज नाहीये, त्याची काहीच गरज नाहीये, तिचा दुसरा हात चांगला आहे ना, त्या बोटात रिंग घालता येईल. गुरुजी हो म्हणतात. त्यानंतर विशाल हा सिंधूच्या बोटात रिंग घालतो. सगळे टाळ्या वाजवतात आणि खूप खुश होतात. त्यानंतर फॅमिली फोटो घ्यायचं ठरतं. राघव दूर जातो तर विशाल हा चक्क सिंधूच्या खांद्यावर हात ठेवतो. हे पाहून सिंधू आणि राघव या दोघांनाही खूप वाईट वाटतं.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सिंधूचा जीव जाता जाता वाचणार, राघव तिला वाचवणार. तो विशालवर चिडून म्हणेल, विशाल हा सिंधूवर प्रेम करत नाही, त्याला सिंधूची काहीच काळजी नाहीये, तो सिंधूसाठी योग्य नाहीये. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत लग्नाची बेडी या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आयु.